नमस्कार मंडळी, तर आज आपण खिचडी किंवा भगर असं काहीही बनवणार नाही आहोत. तर इथं आपण अगदी साधी सोपी जे उन्हाळ्यामध्ये आपण पदार्थ तयार करून ठेवतो उपासासाठी त्याचे रेसिपी आपण पाहतोय. तर इथं पहिल्यांदा मी तवा गरम करून घेतला आणि त्यावरती शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. आता शेंगा भरपूर येतात मार्केटमध्ये, ओल्या शेंगा नवरात्रीमध्ये ते आवर्जून खातासुद्धा उपवासाला. तर हे शेंगा छान अशा भाजून घ्यायच्यात, व्यवस्थित भाजल्या पाहिजे तेव्हा त्याची चव छान लागते आणि भाजल्यामुळे पोटालासुद्धा बाधत नाहीत. आता इथं एवढं मी साहित्य घेतले आणि चिप्स, बटाट्याची शेव, चकली, पापड हे बरेच आयटम घेतलेले आहेत जे की आपण उन्हाळ्यात बनवले होते. आता तेल जे आहे ते मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. आणि काय होतं ह्या दिवसामध्ये ना जेव्हा आपण हे तळण तळतो ना तेव्हा खूप तडतड तड असं उडल्या जातं, थोडंसं नमपणा असल्यामुळे. तर त्यामुळे काय करायचं, असं झारण्यावरतून थोडासा दाबला ना पटकन तळल्या जातं. आता हे साबुदाण्याचे पापड आपण टाकून घेतलेले आहेत आणि हे तळण तळताना मीडियमच गॅसवर तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेम केली ना तळायला पटकन तळतं पण त्याचा रंग चेंज होतो, असं पांढरा शुभ्र राहत नाही त्यामुळे. आणि हा झारण्या असल्यामुळे ना इतकं भारी होतं, म्हणजे चिप्स वगैरे तळायसुद्धा बरं पडतं. आता हे चकली टाकून घेतली, चकलीसुद्धा तितकी सुंदर झालेली आहे, एकदम खुसखुशीत आणि तिखट खायलासुद्धा बरं वाटतं. उपवास म्हटलं की फिक्कं किंवा असं साबुदाणा खिचडी नको वाटतं. आता इथं बटाट्याचं जे किस बनवून घेतला होता किंवा शेव बनवून घेतली होती ते टाकून तळून घ्यायचे. चिप्ससुद्धा अशा प्रकारेच तळून घ्यायचेत, म्हणजे लालसर होणार नाहीत. आणि थोडंसं असं खालीवर करून हे तळून घ्यायचे. झारण्याच्या बाहेर नाही गेलं ना तर चिप्स पांढरे शुभ्र होतात, नाही तर काडेपर्यंतच लाल किंवा असं जास्तच डार्क झाले तर त्याची चवसुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे हे उपवासाचं तळण तळून घेताना मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. आता इथं हे प्लेटमध्ये ठेवून घेऊया. अगोदर अगोदर बटाट्याचा चिवडा, साबुदाण्याचे पापड, चकली आणि हे जे आहे ती हे साबुदाण्यापासूनच बनवलं होतं. आणि चिप्ससुद्धा बघा एकदम पांढरे शुभ्र, बिलकुल लालसर झालेले नाही. तळण्याची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हे भाजलेल्या शेंगा, साबुदाणा भिजवायचा आठवणीत नसेल किंवा भगर करायला वेळ नसेल तर झटपट ही थाळी तुम्ही बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.